नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांनी आणि बँक बचाव कृती समितीच्या सदस्यांनी मंगळवारी 5 मार्चला दुपारी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी सर्वांशी संवाद साधत बँकेचे दोषी संचालक आणि कर्जदार यांच्या मालमत्ता जप्त करून त्याचा लिलाव करून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू करण्याचे आश्वासन दिले. अर्बन बँक घोटाळ्याचा तपास सध्या आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे, परंतु हा तपास संथगतीने सुरू असल्याने ठेवीदारांनी पालकमंत्र्यांना निवेदन देऊन ठेवीचे पैसे मिळवून देण्याची मागणी केली होती. पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी सालीमठ यांनी ठेवीदार आणि बँक बचाव कृती समितीच्या सदस्यांना चर्चेसाठी मंगळवारी दुपारी बोलावले. ही चर्चा अतिशय सकारात्मक झाली असून बँकेचे दोषी संचालक आणि कर्जदार यांच्या मालमत्ता जप्त करून त्याचा लिलाव करून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येईल आणि त्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याशी चर्चा करून योग्य ती कार्यवाही केली जाईल असे आश्वासन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले असल्याची माहिती राजेंद्र गांधी यांनी दिली. यावेळी बँक बचाव समितीचे Rajendra Gandhi, Rajendra Chopra, advocate Achyut Pingale, CA Rajendra Kale, Sadashiv Devgaonkar, DM Kulkarni, Bhairavnath Wakale, Sandhya Mede, Yunus Tambatkar यांच्यासह नगर, कर्जत, मिरजगाव, शेवगाव, पाथर्डी, नेवासा येथून आलेले 40 ते 50 ठेवीदार उपस्थित होते.
यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.